भेंडीची भाजी. तेल, मोहरी, जिरं, हळद, भेंडी टाकून परतून घेऊया. भेंडी परतून घेऊया. भाज्या या बहुतेक लोखंडी भांड कढईमध्येच कराव्या. आयर्न असतं, आयर्न उतरतं, त्यामुळे लोखंडी कढईचा उपयोग करावा. आता छान पाच मिनटं भेंडी परतून घेऊया आणि तिला जरा थोडीशी वाफ येईपर्यंत ठेवून देऊया. भेंडी खाली चिकटायला नको, त्यामुळे तिला दोन तीन मिनिटांनी असे हलक्या हाताने वर खाली वर खाली हलक्या हाताने चाळून घ्यायची. जास्त चिकट होईपर्यंत ती चाळायची नाही. आता पुन्हा तीन चार मिनिटांनी आपण ती हलवून घेऊया, म्हणजे मग ती खाली जळत नाही. परत आता दोन तीन मिनटं झाली आहेत, परत आता आपण तिला थोडीशी वर खाली करून हलवून घेऊया. भाजी चाळून घेऊया वर खाली करून. दोन मिनटं अशी वाफेवर ठेवायची, म्हणजे ती छान शिजते, चिकट वगैरे अजिबात होत नाही. दोन मिनिटांनी वाफल्यानंतर ताटली काढून जेव्हा आपण ती परततो तेव्हा ती अगदी व्यवस्थित होते, अजिबात चिकट होत नाही. तेव्हा दोन मिनटं अशी वाफेवर ठेवायची.
हे बघा, छान अगदी मस्त झालेली आहे. चिकट वगैरे अजिबात काही नाही, म्हणून मी तुम्हाला दाखवते ताटली काढून. म्हणजे गैरसमज असतो की ताटली ठेवल्यानंतर चिकट होईल का, पण नाही, ती छान वाफ लागून छान होते. आता मी तुम्हाला याच्यावरती दाखवते. हे बघा, भेंडी अगदी छान शिजली आहे, अजिबात चिकट नाही. थोडी दोन मिनटं ताटली काढून तिला आता आपण परतून घेऊया, म्हणजे चिकटपणा अजिबात राहत नाही. आता छान परतूया. हे बघा, बघू शकतात अगदी मोकळी मोकळी छान आहे, अजिबात चिकटपणा नाही आहे. आता मी हे खोबरं, लसूण आणि लाल तिखट याचं वाटण आहे ते याच्यामध्ये मी आता टाकून घेते. आणि हे चवीनुसार मीठ छान परतून घेऊया. आणि हे जे खोबरं लसूणचं वाटण आणि हे तिखट आहे ना, ही भाजी पूर्ण शिजल्यावर मग वरून टाकायचं, नाहीतर होतं काय, ते खाली चिकटून बसतं आणि जळतं, जळल्यानंतर त्याची चव मग लागत नाही. म्हणून वरून टाकून फक्त मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचे. हे बघा, मी फक्त मिक्स करून घेते. जास्त वेळ आता भाजी ठेवायची नाही. तिखट टाकून झाल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा. आता वरून कोथिंबीर टाकून घेऊया. तेव्हा तयार आहे छान टेस्टी भेंडीची भाजी. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेंडीची भाजी तयार आहे.